अरे अरे, माझी आई रडत काऊन आहे? चला सांगतो समोर. हॅलो मित्रांनो, welcome to my mini vlog. मी किती साधी भोळी दिसत आहो ना मित्रांनो. तर मित्रांनो, मी चाललो आज Bramhapuri ले माझ्या आईसोबत आणि माझ्या आईच्या मैत्रीणसोबत, कारण की यायच्या कन मैत्रीणचा आहे हॅपी बर्थडे टू you अन त्याईले द्याहाचा होता तिले surprice. आता वाजले सायंकाळचे पाच अन थंडी बाहेर पाहतो तो उमसाडच होती, म्हणून मी आपल्या इकडे सुटर बिटरचा जुगाड करून टाकत आहो.
कभी कभी लगता है कि अपन हीच भगवान है.
यायले म्हणलो जावाचा असेल तर चला पोकनरी, जास्त मटकत नको रावा, पण यायचा मटक ना कोटी सरते का.
गजब बेइज्जती है.
फायनली पोहोचलो ना आम्ही Bramhapuri आणि बर्थडे गर्ल साठी केक वगैरे घेतलो. पोहोचलो ना आम्ही बर्थडे गर्लच्या घरी अन माझे लहान पोरायवाले हरकते झाली चालू.
हे हे प्रभु.
भूक लागली होती तर ताईले चकल्या मागितलो खायसाठी. हा लहानचा बापू म्हणते माझे बोट मोठे झाले. यानं मला चॉकलेट बी दिलं खायसाठी. मग आम्ही मस्त तयारी वगैरे केलो आणि निघलो बर्थडे सेलिब्रेशन करायला जासाठी. मस्त बर्थडे सेलिब्रेशन वगैरे झाला. या जागेवर खूप छान छान फोटो वगैरे काढलो. मग झाली सकाळ, यांनी मस्त गले वगैरे मिळले. मग आलो ना आम्ही Armori. माझी थोडी जास्तच तब्येत खराब झाली तर दवाखान्यात जासाठी निघलो. दवाखान्याच्या साईडला चाय टपरी होती, तिथून चाय पिऊन टाकलो. जरासी एनर्जी बूस्ट करून टाकतो म्हणलो. बाबाजीचा हेडफोन माले लगेचच आवडला, मागीन म्हणलो पण नाही मागलो. मग आपले शुभ कदम टाकलो मी दवाखान्यात. मग डॉक्टर साहेब म्हणतात, बाई आता तुला इंजेक्शन घ्यायला लागते. मेडिकल मधून गोळ्या वगैरे घेतलो आणि निघलो घरी जायसाठी. फॉलो करून टाका आता माल.